लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता महिलांना ही दोन कागदपत्र सादर करावी लागतील. ज्या महिलांकडे हे दोन कागदपत्र नसतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते अजिबात मिळणार नाहीत. आपणास ठाऊक आहे का की लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चाळीस लाख महिलांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह म्हणजे मंजूरसुद्धा झालेले आहेत. काही किरकोळ महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहेत, इन रिव्ह्यू आहेत, त्यांचेही अर्ज लवकरच मंजूर होतील. परंतु आता मात्र सरकारनं ज्या श्रीमंत महिलांनी म्हणजे ज्या महिला पात्र नव्हत्या त्यांनी अर्ज भरलेला आहे अशा महिलांना या योजनेतून वगळण्यास सुरुवात केलेली आहे. ही योजना फक्त आणि फक्त गरीब अशा महिलांसाठी होती, परंतु अनेक श्रीमंत घरातल्या महिलांनी, अनेक मध्यमवर्गीय असणाऱ्या महिलांनी या योजनेचा फॉर्म भरला आणि या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत साडेसात हजार रुपये उकळलेसुद्धा आहेत. आता अशा महिलांकडून वसुलीसुद्धा केली जाणार आहे आणि म्हणूनच ही दोन कागदपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर ही दोन कागदपत्र किंवा ही दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला इथून पुढचे जेही हप्ते असतील या अंतर्गत तुम्हाला एकही हप्ता यापुढे मिळणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा सांगितलं होतं की जर लाडक्या बहिणीने आम्हाला एकदा निवडून दिलं तर आम्ही ही योजना अजून पुढे पाच वर्ष चालू आणि ही योजना आम्ही कधीही बंद पडू देणार नाही आणि सोबतच लाडक्या बहिणीने आमचे हात बळकट केले तर आम्हाला जर ताकद दिली तर आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये करू असं त्यांनी सुद्धा प्रचारादरम्यान सांगितलं होतं. आणि त्याचप्रमाणे शासनानं आता पंधराशे रुपयावरून दीड हजारवरून हा हप्ता एकवीसशे रुपये केलेला आहे आणि काल संध्याकाळी सहा वाजल्यापासून हे हप्ते महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यांमध्ये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले असतील तर तुमचा जिल्हा कोणता आणि तुम्हाला पैसे आलेत का ते कमेंट करून नक्की सांगा. हे हप्ते फक्त दहा जिल्ह्यांच्या महिलांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू सर्वांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. त्या जिल्ह्यांची लोकसंख्या सर्वात कमी आहे. सर्वात कमी लोकसंख्या असलेले दहा जिल्हे शासनाने निवडले आहेत आणि त्या ठिकाणच्या पंचवीस लाख महिलांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा करायला सुरुवात झालेली आहे. आता अनेक महिला त्या ठिकाणी कमेंट करत आहेत की आम्ही तर त्या जिल्ह्यात राहतो परंतु आम्हाला पैसेच आले नाहीत. आता त्या जिल्ह्यांची नावसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, थोडंसं थांबा. महिला तक्रार करतात की आम्हाला पैसेच आले नाही, तर ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरत असताना जी डॉक्युमेंट आपण अपलोड केली होती त्या डॉक्युमेंटची पुनर्पडताळणीसुद्धा त्या ठिकाणी चालू आहे शासनाकडून. रिचेकिंग चालू आहे. ज्या ज्या महिलांनी चुकीचे फॉर्म भरले होते किंवा चुकीची माहिती भरून त्या योजनेचा फायदा घेतला होता त्या महिलांना आता त्या ठिकाणी बाद करण्यात येणार आहे आणि त्या महिलांना पुढचे हप्ते त्या ठिकाणी भेटणार नाहीत. व त्या दहा जिल्ह्यांची तर मी नाव सांगणारच आहे, पण ती जे कोणते दोन कागदपत्र आहेत तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी सादर करावे लागतील ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा.
व तुमची एकही माहिती त्या ठिकाणी मिस होणार नाही व तुम्हाला या योजनेचा फायदा शेवटपर्यंत म्हणजे जेव्हापर्यंत योजना चालू आहे तेव्हापर्यंत त्याचा फायदा तुम्हाला भेटेल. व त्यासोबतच एक काम करा, हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत किंवा तुमच्या घरातले जे महिला मंडळ असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल व ते सुद्धा त्यांच्यामध्ये हप्त्यामध्ये काही प्रॉब्लेम त्यांना येणार नाही. व एक शेवटची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हा व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही योजना आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवण्यात येईल व ती अपडेट तुम्हाला सर्वात आधी भेटावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर त्या दहा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगतोय, म्हणून तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हा व्हिडिओ व्हॉट्सअप आणि फेसबुकपर्यंत तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता हे जे दहा जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप सुरू आहे त्या दहा जिल्ह्यांचे नाव मी तुम्हाला सांगतोय आणि त्यानंतर जी दोन डॉक्युमेंट आपण त्या ठिकाणी सादर करायचे आहे त्या दोन डॉक्युमेंटची नावसुद्धा सांगतो. तर बघा, पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. सुरुवातीला सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही महिलांचे मेसेज आले होते की सर आमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही नक्कीच त्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असतील, त्यांनी डॉक्युमेंट सादर करताना ही दोन डॉक्युमेंट सादर केलेली नाहीत. आता त्यांना नव्याने ही दोन डॉक्युमेंट सादर करावी लागेल व त्या ठिकाणी दोन कागदपत्र कोणते आहेत ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ त्या ठिकाणी पूर्ण बघा. पहिला जिल्हा सिंधुदुर्ग आहे व दुसरा जिल्हा गडचिरोली, विदर्भातला जिल्हा आहे. अगदी शेवटचा गडचिरोली थोडासा नक्षलग्रस्त असणारा जिल्हा. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे हिंगोली व त्यानंतर चौथा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यानंतर पाचवा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातल्या महिलांना सुद्धा त्या ठिकाणी पैसे भेटले आहेत. त्यानंतर वर्धा व गोंदिया, रत्नागिरी तसेच मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यातील महिलांनासुद्धा पैसे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर या जिल्ह्यातील असतील व तुम्हाला पैसे आले असतील तर नक्की कमेंट करून सांगा की हो सर, आमचा जिल्हा हा आहे आणि आम्हाला एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर धाराशिव म्हणजेच आधीचं नाव याचं उस्मानाबाद या जिल्ह्यातसुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पुन्हा एकदा बघा, सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा, गोंदिया, रत्नागिरी, नंदुरबार आणि धाराशिव या दहा जिल्ह्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. लवकरच बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ट्रान्सफर व्हायला सुरुवात होईल, पण त्याआधी तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे आले किंवा नाही. तर ताईंनो किंवा बहिणींनो, तुम्ही असं म्हणणार की बाबा हे दहा जिल्हे त्यांनी कशामुळे निवडले, तर या दहा जिल्ह्यांची लोकसंख्या ही बाकीच्या जिल्ह्यांपेक्षा सर्वात कमी आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीस जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या टप्प्यात शासनाकडून पैसे जमा केले जातात. तर काल सायंकाळी सहापासून आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या दहा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा केलेले आहेत.
जातील. त्यानंतर उर्वरित जे दहा जिल्हे आहेत तर त्या दहा जिल्ह्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले जातील व त्यानंतर उर्वरित सोळा जिल्ह्यांमध्ये टोटल छत्तीस जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे हे सर्व नियोजन त्या ठिकाणी शासनाकडून झालेले आहे आणि त्याप्रमाणेच महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. आता उद्या नक्की कोणत्या महिलांच्या खाते किंवा आज संध्याकाळी सहा नंतर कोणत्या जिल्ह्यातील महिलांना पैसे जमा होणार ते जमा झाल्यानंतर तुम्ही कमेंट करून सांगा किंवा त्या ठिकाणी तुम्ही आपल्या टेलिग्रामवर किंवा ईमेल I डीवर मेसेजसुद्धा करू शकता, जेणेकरून आम्हाला समजेल की यानंतर कोणत्या दहा जिल्ह्यातील महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व जेव्हा आपल्याला या संदर्भात अपडेट भेटेल त्यानंतर लगेच व्हिडिओ बनवण्यात येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यानंतर येणार प्रत्येक अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी सर्वप्रथम भेटेल. आता बघा मित्रांनो, जी दोन डॉक्युमेंट आपल्याला सादर करायचे आहेत, तुम्हाला आठवत असेल आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हमीपत्र भरून दिलं होतं आणि हमीपत्रात आपण सांगितलं होतं की आपल्या घरातला कोणताही व्यक्ती म्हणजे माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न, माझ्या कुटुंबात जेवढ्या व्यक्ती आहेत म्हणजे रेशन कार्डवर ज्यांच्या ज्यांची नावं आहेत त्या सगळ्या माणसांचं मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक नाही आहे. हे आपण त्या ठिकाणी हमीपत्र दिलं होतं, ही गॅरंटी दिली होती. परंतु अनेक महिलांनी ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरले आहेत. हा एक प्रकारचा स्कॅम आहे किंवा फ्रॉडसुद्धा तुम्ही शासनासोबत केलेला आहे. त्यामुळे अशा महिलांकडून आता पाठीमागच्या पैशांची तर वसुली लावलीच जाईल, सोबतच आता त्यांना पुढचे हप्तेसुद्धा मिळणार नाहीत. आता हे शासन ठरवणार तरी कसं? तर बघा, शासनाकडे तुमच्या बँक अकाउंटची सगळी माहिती आहे. तुम्ही पाहिलं असेल मागच्या आठवड्यात शासनानं संजय गांधी निराधार योजनेविषयी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती माहिती सादर केली होती. तुमच्या फॉर्ममध्ये तुमच्या नावापुढे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो आहे की नाही हे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलं होतं. आणि आता ज्यांच्या नावापुढे होय असेल त्यांना संजय गांधीचे पंधराशे रुपये मिळत आहेत. आता महिलांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. आणि शक्यता तर अशी सुद्धा आहे की पाठीमागे त्यांना जे साडेसात हजार रुपये मिळाले तर त्याचीसुद्धा वसुली कदाचित लावली जाऊ शकते. या संदर्भात कोणतेही शासन जी आर आलेलं नाही, त्यामुळे ही फक्त शक्यता आहे. आता त्यांनी तर या लाडक्या बहिणींचे पैसे तर त्या बँकेकडून काढून घेतले आहेत, मग त्यांच्याकडून हे पैसे कसे बरं वसूल केले जातील? तर संजय गांधी निराधार योजनेचे जे पुढचे हप्ते येणार आहेत ते पुढचे हप्ते सात हजार पाचशे रुपये वसूल होईपर्यंत त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होणार नाहीत आणि तुमच्याकडून वसुली लावली जाईल. आता अगदी त्याच प्रकारे तुमच्या पॅन कार्डवरती सगळी माहिती दिसून येते, तुमच्या कुटुंबातल्या लोकांची माहिती दिसते. तर तुमच्या कुटुंबियांच्या नावे जर एका वर्षामध्ये अडीच लाखांपेक्षा जास्त व्यवहार झालेले असतील त्या ठिकाणी जर दिसत असेल की हो अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, तर अशा बहिणींना त्या ठिकाणी वगळलं जाणार व त्यांच्या फॉर्मची पुनर्पडताळणी केली जाणार आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की अजूनही या दहा जिल्ह्यात राहत असून देखील तुमच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. दुसरी गोष्ट, इन्कम टॅक्स भरते. तुमचा नवरा असू शकतो किंवा सासरा असू शकतो किंवा सासू असू द्या, जर तिने कधी काळी जर इन्कम टॅक्स भरला असेल तर अशा देखील कुटुंबांना अजिबात अधिकार नाही की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी योजनेचे हप्ते मिळवण्याचा, तर ते देखील चेक केलं जात आहे. पॅन कार्ड टाकलं की लगेच त्या सगळ्या व्यक्तींची माहिती दिसून येते, तेव्हा ते सुद्धा काम चालू आहे, पुनर्पडताळणी सुरू आहे. अनेक ठिकाणी जर असं झालं की सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या महिलांनी देखील त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, मग महाराष्ट्र सरकारच्या असू द्या किंवा केंद्र सरकारच्या सुद्धा असू द्या, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत म्हणजे पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असू द्या, महानगरपालिका असू द्या, त्या देखील लेडीजने फॉर्म भरले आहेत. मग त्या ठिकाणी हा मोठा आक्षेप घेण्यात आलेला आहे. तसंच तुम्हाला इतर सरकारी योजनामधून जर दीड हजारांपेक्षा जर जास्त पैसे मिळत होते, मग संजय गांधी निराधार योजना असू द्या, श्रावणबाळ योजना असू द्या, कोणती तरी योजना आहे की ज्यातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळत होता, तर अशाही महिलांना वगळलं जात आहे. आता बघा, तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर जर एखादा चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून, जुनं ट्रॅक्टर सोडून, जसं की बऱ्याचशा लोकांकडे ज्या पहिल्या जिपा होत्या, कमांडर जिपा होत्या, त्या होत्या जुन्या कार, त्या जुन्या कार होत्या, आता सध्या तर त्या मोडीत निघाल्या आहेत, परंतु तुमच्या नावावर त्या आहेत, तर अशांची देखील त्या ठिकाणी तपासणी चालू आहे, चेकिंग चालू आहे. अशा सगळ्या महिलांनी त्या ठिकाणी वगळलं जाईल. असं वाटतं की अडीच कोटीपैकी जवळपास पन्नास एक लाख महिला यातून वगळल्या जातील व खरोखर ज्या गरीब व गरजू महिला आहेत अशा दोन्ही एक लाख दोन कोटी महिलांना लाभ मिळेल. तर बघा, तुम्हाला जी दोन डॉक्युमेंट सादर करायचे आहेत ती दोन डॉक्युमेंट लक्षपूर्वक ऐका. पहिली गोष्ट, तुमचं नाव रेशन कार्डवरती असणं गरजेचं आहे. रेशन कार्ड पिवळं असावं किंवा केशरी असावं. आणि हे रेशन कार्डची ई के वाय सी चालू आहे, एकतीस डिसेंबरची शेवटची तारीख आहे, जवळपास फक्त एका महिन्याची. जर तुम्ही के वाय सी केली नाही रेशन कार्डची तर तुम्हाला त्या ठिकाणी इथून पुढचा एकही हप्ता मिळणार नाही, हे कृपया लक्षात घ्या. रेशन कार्ड के वाय सी कशी करायची मी यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं, पण तरीही तुम्ही जवळच्या रेशन कार्डच्या दुकानावर जाऊन त्या ठिकाणीसुद्धा के वाय सी करू शकता. कारण की इथे एक डॉक्युमेंट फार महत्त्वाचं आहे, ज्यातून कळतं की तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे. आता ज्यांच्याकडे जुनी वाहनं होती त्यांनी ताबडतोब एक काम करायचं आहे, ही जुनी वाहनं ती कोणाच्या तरी नावावर आपण करायची आहेत, ताबडतोब करायची आहेत, किंवा ती तुम्ही स्क्रॅपमध्ये काढली आहेत, अशा प्रकारचं काहीतरी तुम्हाला एक डॉक्युमेंट त्या ठिकाणी तयार करून घ्यावं लागेल. ठीक आहे, तुमच्या नावावर फोर व्हीलर नाही आहे ते तुम्हाला सिद्ध करावं लागेल, ते फार महत्त्वाचं आहे. तर फोर व्हीलर एक महत्त्वाची अट, इन्कम टॅक्स जर तुम्ही यापूर्वी भरला होता कधी काळी. आता बऱ्याचशा लोकांकडे काय असतं की एक मोठमोठी वाहनं असतात, जसं की जे सी बी आहे किंवा इतर पोकलन वगैरे आहेत त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरावा लागतो. तर अशांना कोणताही मार्ग नाही, तुम्हाला त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळू शकणार नाही. तर हे काही डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितली जी तुम्ही रेडी ठेवा, तयार ठेवा. जर ती डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर निश्चितपणे या फॉर्मची तपासणी चालू असताना तुमचा फॉर्म त्या ठिकाणी बाद होणार आहे आणि तुम्हाला पुढचे पैसे अजिबात येणार नाहीत. तेव्हा कोणत्याही प्रकारे शासनाची फसवणूक करू नका. जर तुम्ही खरोखर गरीब आहात तरच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. गरिबांना पुढे होऊ द्या, गरिबांचा फायदा त्यामध्ये होऊ द्या. ठीक आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करण्याची अजिबात गरज नाही असं तुम्हाला तरी वाटत असेल तर हे पैसे घेऊ नका, गरिबांना हे पैसे भेटू द्या. आणि आपण सुद्धा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.